आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
देशातील सर्वसामान्य जनतेसाठी सरकारनं विविध योजना सुरू केल्या. या योजनांच्या माध्यमातून सरकार गरीब लोकांना पाठबळ देण्याचा प्रयत्न करत आहे. यातीलच एक योजना म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. महिलांना पाठबळ देण्यासाठी सरकारनं मोफत गॅस योजना सुरू केली आहे. महिलांना स्वयंपाक करताना रात्र होऊ नये, धुराचा सामना करावा लागू नये म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. शिंदखेडा शहरातील प्रभाग क्रमांक 14 येथे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे मोफत केवायसी आणि नोंदणी फॉर्म भरण्यात आलेत. कार्यक्रमात सर्वप्रथम आलेल्या मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. पुढे लाभार्थी महिलांचे केवायसी करून रजिस्ट्रेशन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने लाभार्थी महिला उपस्थित होत्या. आपल्या गल्लीतच केवायसी करून नोंदणी झाल्याने लाभार्थी महिलांनी आनंद व्यक्त केला, तसेच आयोजकांचे आभार व्यक्त केले. यावेळी शिंदखेडा नगरपंचायतचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, DS Girase sir, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश अप्पा पाटील, माजी उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, माजी नगरसेवक चेतन परमार, माजी नगरसेवक बाळासाहेब गिरासे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक उमेश गिरासे, सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार मंचावर उपस्थित होते. प्रसंगी 60 लाभार्थी महिलांनी केवायसी भरून रजिस्ट्रेशन करून घेतले. सदर शिबिर सलग 2 दिवस चालू राहणार असल्याची माहिती यावेळी आयोजकांनी दिली. या शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक बाळासाहेब गिरासे, जय योगेश्वर मित्रमंडळ, महात्मा फुले प्रतिष्ठान मित्रमंडळ, शनेश्वर मित्रमंडळ यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रांत राऊळ यांनी केले, तर आभार बाळासाहेब गिरासे यांनी मानले. कम्प्युटर ऑपरेटर म्हणून राहुल पाटील यांनी काम पाहिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रवींद्र परमार, रामकृष्ण विलास कासार, मनोहर गिरासे, बादल गिरासे, भटू सिंग गिरासे, योगेश कासार, नंदू परमार, राजू माळी, भूषण माळी, लालसिंग गिरासे, भरत पाटील, शांताराम पारधी, राकेश पाटील, दीपनेश परमार, गोलू गिरासे, संदीप कासार यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.